शिरपूर तालुका पोलिसांनी मानवी मेंदूला गुंगी येणाऱ्या प्रतिबंधित अफूची वाहतूक रोख वाहतूक रोखत मध्य प्रदेशातील दोघांना बेड्या ठोकल्या. विशेष म्हणजे आरोपींनी पुष्पा स्टाईल वाहनात विशेष कप्पा बनवून त्यात अफू लपवला होता व संशय न येण्यासाठी वाहनात लसणाचे पोते रचण्यात आले होते. मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपी चालक व वाहकाचे मनसुबे उधळले. कृपालसिंग उमेदसिंग राजपुरोहित वय पस्तीस, राहणार जिल्हा बारमेर, राजस्थान, हल्ली मुक्काम नाकोडा स्वीट, येवला, जिल्हा नाशिक व रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर वय एकवीस, राहणार जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या अफूची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिले. पळासनेर चेकपोस्टवर नाकाबंदी लावल्यानंतर महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक एम पी तेरा जी बी पस्तीस पंचवीस याची तपासणी केली असता एका विशेष कप्प्यात पाच लाख शहात्तर हजार रुपये किमतीचे बहात्तर किलो वजनाचे सुकलेल्या अफूचे बोंडे व सात लाख रुपये किमतीचे दोन किलो अफीम तसेच पाच लाख रुपये किमतीचे बोलेरो पिकअप वाहन मिळून एकूण बारा लाख पंच्याहत्तर हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे तसेच उपविभागीय अधि- पोलीस अधिकारी के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, बाळासाहेब वाघ, रफिक मुल्ला, संदीप ठाकरे, मंगेश मोरे, चतरसिंग खसावत, दिनेश सोनवणे, शिवाजी वसावे, कृष्णा पावरा, वाला पुरोहित, दिनकर पवार, रोहिदास पावरा, जयेश मोरे, चालक मनोज पाटील आदींच्या पथकाने केली. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
निवडणूक दोन हजार चोवीससाठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत त्या चेक नाक्यावर एन डी पी एस ॲक्टखाली काही बॅन्ड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती Shriram Pawar senior P I Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राज पुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ डोडा म्हणजे एन डी पी एस ॲक्टखाली जे ओपियम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो डोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपियम जवळजवळ दोन अडीच किलो ओपियम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे डोडा जे एन डी पी एस ॲक्टखाली बँड आहे असं आपल्याला मिळालेलं आहे. असं ऐकून आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे. दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका प्रमुख मुख्य ठिकाणी जाणार होता. त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे, त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार नाही. धन्यवाद.